तिच्या ती विधवा आहे, तिला मा माझ्याकडं मुलगी आहे, माझी भाची आहे आणि तिच्याशी लग्न करून घे. त्यापोटी यांनी एक लाख रुपये घेतले आणि त्यानंतर हा गावात शहरात गेला, हेच परत बोलला आणि ह्या इतर त्रिकुटाने त्याच्यामध्ये आमचं खताळ परिवारला आणि भारतीय जनता पार्टीला गोवण्याचा प्रयत्न केला. कारण मी शंभर टक्के एक पक्षाचं काम करतो.
एकंदरीतच एकंदरीतच हा काय बोलला का वीस तारखेला वीस तारखेला तर इलेक्शन होतं.
वीस तारखेला मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्री अगदी सात वाजेपर्यंत बूथ होते. आम्ही त्या ठिकाणी स सातत्याने आणि अक्षरशः इतकं थकलो होतो, अहो जेवण करायला काय शौचालयाला जायला सुद्धा आम्हाला वेळ नव्हता. इतका सातत्याने तीन दिवसापासून आम्ही पळत होतो, पूर्ण कुटुंब पळत होतो. आणि याला केवळ त्यांनी लालच दिली. मनमाड शहरातील प्रतिष्ठित अगदी मीडियावाले आणि वकील असणारे हे जर असं लालचेपोटी काम करत असेल तर या शहराचं दुर्दैव आहे. आणि माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता कुठंतरी खचून जाईल. जर हा आज गुन्हा उघड झाला नसता तर कायमचा मा माझ्यावर तो ठप्पा लागला असता आणि कायमचं म्हणजे माझी अतोनात हानी झाली असती राजकीय, सामाजिक आणि सर्व दृष्टीने. आणि आम्ही समाजामध्ये मान उंच करून राहू शकलो नसतो. मी प्रचंड पोटतिडकीने काम करत राहतो. माझ्या उत्पन्नातलं साठ ते सत्तर टक्के समाजकार्यावर खर्च करतो. हे पूर्ण मनमाड शहर, नांदगाव तालुका, चांदवड तालुका सर्वांना माहीत.
एकंदरीतच मनमाड, नांदगाव, चांदवड आदी भागामध्ये या अशा टोळ्या अ, तयार झालेल्या आहे. हे एकंदरीत हे लग्नाचं आमिष दाखवता आणि राजकीय लोकांना याच्यात गोवण्याचं काम हे बाकीचे हे जे आहे हे लोक करत आहे. तर यापासून दुसऱ्या लोकांनी सुद्धा सावध राहण्याची गरज आहे. आता अशी वेळ मनमाडकरांवर आली. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, मनमाड.